नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण त्र्यंबकपूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे विलास कोळसे पाटील यांच्या कांद्याच्या शेतात आलेलो आहोत. आपण बघत आहात इथे कांद्याचं रोप टाकलेलं आहे. त्यांना कांद्याच्या रोपासाठी वेगवेगळ्या समस्या भेडसावत होत्या, खूप त्रासलेले होते. त्यावेळेला त्यांनी आपलं ताबा व्हायट्रमोन आणि सुडोमिलास्टिन हे वापरले. तर त्यांच्याकडनंच जाणून घेऊ त्यांना आपले प्रोडक्ट्स वापरल्यानंतर काय काय फायदा झाला किंवा काय बदल दिसले.
नमस्कार साहेब, मी ज्यावेळेस तुम्हाला कॉल करून माझ्या प्लॉटवरती बोलवलं त्यावेळेस माझ्या प्लॉटची अशी कंडिशन होती की मला रोपाला पीळ आणि शेंड्यामधला जो करपा असतो तो जास्त प्रमाणात आढळला. आणि ज्या वेळेस तुम्ही मला सांगितलं की आमच्या कंपनीचे थोडेसे औषधाचा तुम्ही वापर करून बघा, त्यावेळेस मी तुमच्यावरती 100% विश्वास ठेवून तुमच्या कंपनीच्या औषधाचा वापर केला. आणि मी आता मला फवार मारून समजा साधारण एक 4 दिवस झाले आणि मला 4 दिवसामध्ये असा रिझल्ट आलाय का माझं रोप हे 90% पेक्षा जास्त सुधारित झालंय. आणि मला तुम्ही डेमो म्हणूनच दिलाय, पण मी ज्यावेळेस खरेदी करणार आहे आता ती पैशावर करणार आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून 2 पंपाचा जो डेमो दिला त्याचा एकदम फायदा झालाच.
बरं,
आणि एक 100% मध्ये भाऊ मी तुमच्या कंपनीच्या औषधाला आणि मी सहजासहजी साहेब विश्वास ठेवत नाही आणि तुमच्यावर 100% विश्वास ठेवून मी फवारणी केली, पण त्याचा फायदा मला 100% झाला.
आणखी एक विनंती आहे, जो फायदा झाला आणि बदल दिसला नेमकं काय दिसला इतरही लोकांना ऐकू द्या.
जो माझ्या रोपावरती जो पीळ आणि पिवळकी आणि हे जे वातावरणात जो बदल, पिवळेपणा हा एकदम कंट्रोलमध्ये, म्हणजे मी सांगतो 90% पेक्षा जास्त मला फरक जाणवलाय.
पिवळेपणा.
आज चौथा दिवस आहे माझा फवारणीचा.
तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम 100% समाधानी.
ओके. विलास साहेबांनी ज्या पद्धतीने त्यांच्या निरीक्षणं सांगितले त्या पद्धतीने तुम्ही एकदा अनुकरण करा आणि कॅनबायोसिसचे जे प्रोडक्ट सांगितले सुडो मिलॅस्टिन, ताबा व्हायट्रोमोन याचा वापर करून तुमच्या कांद्याच्या रोपाचं संरक्षण करा. धन्यवाद.